TITANIC मूव्ही तुम्ही सर्वांनी पाहिला असेलच. इंग्लंडवरून निघालेलं हे जहाज चौदा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी आपल्या पहिल्याच समुद्र सफरीत एका मोठ्या हिमनगाला आदळून समुद्रात बुडालं होतं. या दुर्घटनेत जवळपास पंधराशे लोकांचा बळी गेला होता. हा मूव्ही पाहताना अनेक लोक अश्रू ढाळतात, परंतु याच लोकांना जर तुम्ही SS RAMDAS बोटीबद्दल विचाराल तर कोण, कुठली बोट असे प्रतिप्रश्न आपल्याला विचारले जातात. तर आज आपण बोलू इंडियन TITANIC वर, अर्थात SS RAMDAS. सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस आषाढी अमावस्येचा तो दिवस होता. जवळपास एक हजार प्रवासी घेऊन रामदास बोट साधारण सकाळी दहा वाजता मुंबईवरून रेवसकडे जायला निघाली होती. रामदास बोटीचा कॅप्टन शेख सुलेमान होता. सिंधिया स्टीमशिप कंपनी मुंबई ते गोवा असा समुद्र प्रवास प्रवाशांना घडवून आणत असे. त्यांच्याकडे जवळपास आठ दहा जहाजांचा ताफा होता. या जहाजांमधील काही जहाज त्यांनी इंडियन नेव्हीकडून दुसरं महायुद्ध संपल्यावर घेतल्या होत्या. त्यामुळे ही जहाजं कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यास समर्थ होती. SS RAMDAS ही त्यापैकीच एक. एकोणीसशे छत्तीस साली बांधल्या गेलेल्या या अजस्त्र जहाजाचं वजन चारशे सहा टन होतं. कोकण किनारपट्ट्यावर वाहतूक करणाऱ्या या तीन मजली बोटीमध्ये पंधराशे प्रवासी वाहून नेण्याची प्रचंड क्षमता होती. रामदास बोटीच्या अवाढव्य आकारामुळे पाऊस असो वा वादळी वारा, प्रवासी निर्धास्तपणे प्रवास करत असत. सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारतीय जलप्रवासाच्या इतिहासातला काळाकुट्ट दिवस ठरला. पावसाने सलग दोन दिवस मुंबई आणि कोकण किनारपट्टीला झोडपलं होतं. त्या वादळी पावसात SS RAMDAS भाऊच्या धक्क्यावर रेवसला जाण्यासाठी उभी होती. रामदास बोटीची त्या वर्षीच नाविक अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली होती व बोट चांगल्या स्थितीत असण्याचे प्रमाणपत्रही तिला मिळाले होते. एव्हाना हजारभर प्रवासी बोटीवर चढले होते. पाऊस मी म्हणत होता. नेहमीच्या सवयीचे प्रवासी सोडले तर इतरांच्या मनात धाकधूक होती, परंतु सण असल्याने घरी जाण्याचा बेत त्यांना रद्द करता येत नव्हता. बोटीचा कॅप्टन शेख सुलेमान आभाळाकडे पाहत उभा होता. बोटीवरचा झेंडा जोरजोराने फडफडत जणू सांगत होता, आज जाऊ नका, दिवस वैऱ्याचा आहे. सराईत नेहमीचे प्रवासी घरी जाण्यासाठी आतुर झाले होते. त्यांनी कॅप्टनची समजूत काढली. अखेर साडेदहाला बोटीने नांगर उचलला आणि रेवसकडे दीड तासाच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाली. साधारण पाऊण एक तास झाला असेल, पावसाचा जोर अचानक वाढला. सोबतीला वारा वादळही धावून आले. रामदास भर समुद्रात हेलकावे खाऊ लागली. हेलकावे खात खात लाटांना कापत ती काशाच्या खडकाजवळ आली. रेवसजवळ खोल समुद्रात एक बेट नैसर्गिकरित्या वर आले. चोहोबाजूनी अक्राळ विक्राळ समुद्र आणि मध्येच एखाद्या नववधूच्या कपाळावर टिकली असावी एवढं लहानसं हे बेट गर्ल आयलंड म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर अशा या काशाच्या खडकाला डाव्या बाजूने ओलांडलं की दहा मिनिटात रेवस येणार होतं. पण एव्हाना अमावस्येची उधाणाची भरती सुरू झाली होती.
उंच लाटांचे तडाखे बोटीवर आदळू लागले होते. एका अजस्त्र लाटेच्या धडकेने बोट डाव्या बाजूला कलंडली. आता मात्र प्रवासी घाबरले. खालच्या डेकवरील प्रवासी वर आले आणि सगळे प्रवासी ज्या बाजूने लाटा येत होत्या त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन उभे राहिले. घाबरलेल्या कॅप्टनने बोटीचा तोल सावरण्यासाठी ती वळवली आणि इतक्यात एका महाकाय लाटेने बोट उलटीपालटी केली. बोटीवर हाहाकार उडाला. याच दिवशी सकाळी साडेआठ वाजता कोळ्यांची पाच गलबते दोन हजार रुपयाची मासोळी घेऊन मुंबईला येण्यास निघाले होते. रेवसपासून निघाल्यावर साधारण पंधरा वीस मिनिटांनी त्यांना वातावरणात फरक दिसला. दर्या तुफान झाला होता. आकाशात एकाएकी काळेकुट्ट ढग येऊन अंधार पसरला होता. वादळाची चिन्हे दिसू लागली होती. त्यामुळे त्यांनी आपली गलबते पुन्हा रेवस बंदरात आणली. पण तासाभरात पुन्हा चमत्कारिकरित्या वातावरणात बदल झाला. सृष्टीने सौम्य रूप धारण केले. आता मुंबईला जाण्यास हरकत नाही असा विचार करून कोळ्यांनी पुन्हा आपली गलबतं समुद्रात हाकली. साधारण चार पाच मैलांच्या अंतरावर त्यांची गलबते आली असतील नसतील तेव्हा त्यांच्या दृष्टीला एक चमत्कारिक दृश्य दिसलं. समुद्राच्या पृष्ठभागावर असंख्य माणसं पोहत असून अनेक प्रेतं तरंगत आहेत असं भीषण दृश्य त्यांनी पाहिलं. कोळी बांधवांना हे नक्की कसं झालं याचा उलगडा झाला नाही. त्यांनी झपाझप आपली गलबतं त्या माणसांच्या दिशेने हाकली आणि भराभर पोहणाऱ्या माणसांना आपल्या गलबतात घेण्यास सुरुवात केली. जवळपास पंच्याहत्तर लोकांना वाचवण्यात कोळी बांधवांना यश आलं. या पंच्याहत्तर लोकांना घेऊन ते पुन्हा रेवसला आले. रेवसच्या कस्टम अधिकाऱ्यांनी ही माहिती तारेने संबंधितांना कळवण्यासाठी अलिबागला धाव घेतली. लाईफ जॅकेट घेण्याचीही सवड न देता सागराने रामदास गिळंकृत केली होती. हजार प्रवाशांपैकी साधारण साडेसहाशे लोकांना जलसमाधी मिळाली. अडीचशेच्या आसपास लोक या दुर्घटनेतून बचावले. काही पोहत तर काही फळकुटांचा आधार घेऊन किनाऱ्याला लागले. रामदास बोटीतून प्रवास करणारे बहुतांश लोक कोकणवासी असल्याने सारी कोकणपट्टी हवालदिल झाली होती. रामदास बोटीच्या अपघातानंतर प्रवासी जलवाहतुकीच्या नियमात आमूलाग्र सुधारणा झाल्या. अत्याधुनिक दूरसंचार उपकरणे प्रवासी बोटींवर दिसू लागली. तसेच जून ते ऑगस्ट या वादळी मोसमातील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली. या घटनेला सत्तर वर्ष पूर्ण झाली. काशाचा खडक आजही समुद्राच्या तळाशी असलेल्या रामदास बोटीसाठी अश्रू ढाळत भर समुद्रात उभा आहे.